नमस्कार बहिणींनो, माझं नाव Surendra Nath आणि मी तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो आहे. आणि सरकार हा आपल्याला 13वा अधिक आणि 14वा हप्ता हा कधी देणार आहे, याचा मुहूर्त सरकारला कधी भेटणार आहे, याबद्दल मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला बहिणींनो. हे बघा बहिणींनो, ऑगस्टचा महिना संपलेला आहे आणि सप्टेंबर महिन्याचा पहिला आठवडा देखील संपला आहे, तरी पण आपल्याला ऑगस्ट महिन्याचा हप्ता अजून देखील भेटलेला नाहीये. तर हा हप्ता कधी भेटणार आहे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. कोणाला 13वा आणि 14वा हप्ता भेटणार आहे, कोणाला फक्त 14वा हप्ता भेटणार आहे, याबद्दल देखील आपण चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की बनून राहा. आणि माझ्या मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या महिला मंत्री जे आहेत आदिती तटकरे, त्यांनी सांगितलं होतं की पडताळणी सुरू आहे. त्या पडताळणी देखील एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तर हे सगळं मी या व्हिडिओमध्ये कव्हर करणार. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे बहिणींनो, तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की बनून राहा. तर मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर माझा व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आदिती तटकरे यांचा एक व्हिडिओ आला आहे, तर तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणे इच्छितो. तर हा व्हिडिओ नीट बघा बहिणींनो, या व्हिडिओमध्ये आदिती तटकरे काय म्हणत आहे ते तुम्ही नीट बघा.
मला आश्वासित करायचं की आपला जो लाडक्या बहिणीचा जो काही लाभ आहे तो अशाच पद्धतीने नित्यनियमाने आपल्याला सुरू राहणार आहे. ऑगस्टचा हप्ता कधी येणार आहे? लवकरच ऑगस्टचा हप्ता सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये वितरित होईल आणि लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीने यशस्वीरित्या चालू ठेवण्याचा महायुतीचा सरकारचा संकल्प आहे आणि तो कुठेही खंडित होऊन देण्याचं उद्दिष्ट हे शासनाचं नाही आहे. सध्या आता बघतोय की लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्रांवर कारवाई केली जाते, तर ते सध्या प्रोसेस कुठपर्यंत आली आणि कशा पद्धतीने कारवाई होणार आहे? की असं ऐकलं विरोधक म्हणतात जवळपास 50 लाखापेक्षा अपात्र ठरलेले आहेत, काय सांगाल? मी तर रोज वेगवेगळा आकडा ऐकते जो विभागाकडे कधी नसतो. म्हणजे रोज एक नवीन आकडा आम्ही ज्या वेळेला दिवसाची सुरुवात करतो त्यावेळेला ऐकायला मिळतो. त्यामुळे 50 लाख 40 लाख हे फक्त विरोधकांचे आकडे आहेत. आम्ही आज ज्या वेळेला ही योजना आणली होती त्यावेळेला सुद्धा 2 ते 2.5 कोटीपर्यंत याचे लाभार्थी असतील. आपल्या लोकसंख्येचं मूल्यमापन आणि त्या निकषामध्ये जे काही घटक बसतात त्याच्यातून जो अंदाज लावला होता तो त्यानुसार होता आणि साधारणपणे त्या रेंजमध्येच लाभ हा गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. वेगवेगळे विभाग आहेत ते त्यांच्याकडे असणारा उपलब्ध असणारा डेटा आम्हाला देत असतात. त्या डेटाचा आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करतो. जसं कृषी विभाग असेल, अन्न व नागरी पुरवठा असेल, माहिती तंत्रज्ञान विभाग असेल, सामाजिक न्याय विभाग असेल, सगळ्या विभागांकडून आम्ही त्यांचा जो डेटा असतो तो आम्ही मागवतो, त्याला मॅच करतो. कारण सुरुवातीपासूनच निकष आहे की एकतर शासकीय कर्मचाऱ्यांनी याचा लाभ घेऊ नये, हे सुरुवातीपासूनचा निकष आहे. दुसरं, 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं. तिसरं, कुठल्याही शासनाच्या इतर योजनांचा 1500 पेक्षा अधिकचा लाभ त्यांचा नसावा. म्हणून संजय गांधी निराधारचे पहिल्यापासूनच लाभार्थी लाडकी बहीणचे लाभार्थी नाहीयेत. त्याचं कारण म्हणजे संजय गांधी निराधार योजनेमधून दर महिन्याला 1500चा लाभ त्यांना मिळत असतो. नमो शेतकरीच्या ज्या लाभार्थी आहेत त्यांना महिन्याला 1000 रुपयाचा लाभ मिळतो आणि 500 रुपये जे असतात ते वरतून लाडकी बहिणीचे मिळतात, म्हणजे 1500 कव्हर अप होत असतात. त्यामुळे जे निकष आहेत, नियम आहेत, त्याच्यामध्ये कुठलाही बदल केलेला नाहीये. जसा वेगवेगळ्या डिपार्टमेंट्सकडून डेटा डिपार्टमेंटला मिळतो त्याचा आम्ही स्क्रुटनाइज करतो, अनालाइज करतो आणि त्यानुसार त्याचे इम्प्लिमेंटेशन होत असतं.
या व्हिडिओमध्ये आपल्याला महिला मंत्री आदिती तटकरे याबद्दल आश्वासन देत आहे की आपल्याला हा जो ऑगस्टचा हप्ता जो पेंडिंग आहे तो लवकरात लवकर आपल्याला भेटणार आहे बहिणींनो. आणि त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की आपले महिला मंत्री आदिती तटकरे हे म्हणत आहे की ही योजना अजून चालू राहणार आहे. ही गोष्ट आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यांनी याचं आश्वासन दिलं आहे की ही जी योजना आहे माझी लाडकी बहीण योजना ही अजून यशस्वीरित्या चालू राहणार आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ नीट बघितला असेल तर यामध्ये आपल्याला आदिती तटकरे म्हणत आहे आणि या व्हिडिओमध्ये त्यांनी अजून हे पण सांगितलं आहे की जे विरोधक आहेत त्याबद्दल पडताळणी देखील सुरू आहे, ती पडताळणी अजून संपलेली नाही. त्या पडताळणीबद्दल सुद्धा आदिती तटकरे या व्हिडिओमध्ये चर्चा करत आहे. तर बहिणींनो, या व्हिडिओ क्लिपमध्ये तुम्ही हे स्पष्टपणे ऐकलं आहे की ऑगस्टचा हप्ता भेटणार आहे. हे ऐकून तुमच्या मनाला जरा शांती आली असेल आणि तुम्हाला याचं सुख देखील भेटलं असेल. तर बहिणींनो, काळजी घेऊ नका, आपले हप्ते कुठेही नाही जाणार. आता आपल्याला आदिती तटकरे यांनी शब्द दिला आहे, हा शब्द त्यांचा हा वाया जाणार नाही. ठीक आहे बहिणींनो, तर काळजी घेऊ नका. आपल्या महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे यावर आपल्याला पूर्ण विश्वास आहे. पण हा जो ऑगस्टचा हप्ता जो डिले झाला आहे, उशीर झाला आहे येण्यात, त्यामुळे जरा बहिणींच्या मनात प्रश्न उत्पन्न होत आहे. त्यांना चिंता वाटायला लागली आहे की हा ऑगस्टचा हप्ता कधी भेटेल, केव्हा भेटेल. त्यामुळे जर माझा हा व्हिडिओ आदिती तटकरे बघत असेल तर त्यांना हात जोडून मी विनंती करतो की जो ऑगस्टचा हप्ता आहे प्लस आणि हा आपला सप्टेंबरचा हप्ता, हे दोन्ही एकत्र त्यांच्या खात्यात द्यावे, म्हणजेच एकत्र 3000 रुपये त्यांना द्यावे किंवा त्यांच्या खात्यात जमा करावे. 3000 रुपये त्यांच्या खात्यात जमा करावे ही माझी आदिती तटकरे यांच्याशी हात जोडून विनंती आहे, कारण बहिणी वैतागल्या आहेत, परेशान झाल्या आहेत. ठीक आहे बहिणींनो, जर तुम्हाला माझं हे बोलणं बरोबर वाटत असेल तर कमेंटमध्ये होय नक्की टाका. ठीक आहे मित्रांनो, आणि आता मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. आपल्याला आता येणाऱ्या 1-2 दिवसात फिक्स डेट कळेल की हा हप्ता कधी भेटणार आहे. ठीक आहे बहिणींनो, हा हप्ता भेटणार आहे किंवा 13वा हप्ता प्लस 14वा हप्ता एकत्र भेटणार आहे. ज्यांना 13वा हप्ता भेटलाय त्यांना फक्त 14वा भेटणार आहे आणि ज्यांना 13वा नाही भेटला त्यांना 13वा प्लस 14वा म्हणजे एकूण 3000 रुपये त्यांना त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. ठीक आहे बहिणींनो, तर आपल्याला येणाऱ्या 1-2 दिवसात आपल्याला फिक्स डेट कळणार आहे. ठीक आहे बहिणींनो, तर आता आपलं काम काय आहे, आपण एवढा एक महिना आणि हा एक आठवडा आपण संयम ठेवला आहे, तर आपण अजून थोडे 1-2 दिवस संयम ठेवू आणि फिक्स डेटचं वाट बघू. ठीक आहे बहिणीनो, काळजी घ्यायची काही गरज नाहीये. आता आदिती तटकरे यांनी आपल्याला स्पष्टपणे सांगितलं आहे, शब्द दिला आहे. ठीक आहे बहिणीनो, आणि तुमचा भाऊंचा देखील हा शब्द आहे की तुमचे पैसे कुठेही जाणार नाही. तर आपल्याला काळजी घेण्याची काही गरज नाहीये. आपल्या भाऊंचा प्लस आपल्याला आपल्या बहिणींचा हा शब्द आहे की तुमचे पैसे कुठे जाणार नाही. तर बहिणीनो काळजी घेऊ नका. ठीक आहे. आणि एक महत्वाची गोष्ट मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगत आहे की महाराष्ट्र खूप मोठा आहे. या महाराष्ट्रात खूप बहिणी या योजनेचा लाभ घेत आहे. तर थोडं शासनाला उशीर होऊ शकतं, कारण एवढं मोठा GR ready करण्यासाठी सुद्धा वेळ लागतो आणि इतक्या बहिणींना पैसे वाटपास सुद्धा वेळ लागतो. तर बहिणींनो थोडं संयम ठेवा, आपल्या महाराष्ट्र शासनावर विश्वास ठेवा, आपले पैसे कुठेही जाणार नाही हे मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगत आहे. थोडा उशीर होऊ शकतो शासनाकडनं, पण आपले पैसे कुठेही जाणार नाही. ठीक आहे बहिणीनो, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, माझा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला असेल तर व्हिडिओ तुमच्या फॅमिली मेंबर सोबत शेअर करा, कारण त्यांना पण याची जाणीव असली पाहिजे. आणि जे हप्ते येणारे आहेत, जे पुढे येणारे हप्ते देखील त्यांची सुद्धा तुम्हाला खबर असावी. तुम्ही या योजनेबद्दल अप टू डेट राहावे यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या फॅमिली मेंबर्सला सुद्धा याची जाणीव राहावी म्हणून हा व्हिडिओ शेअर करा. त्यांना पण सांगा या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण काय आपल्याला अजून पुढे पण हप्ते भेटणार आहे, त्या हप्त्याबद्दल तुम्हाला जाणीव असली पाहिजे. हाच माझा मोटिव्ह आहे. ठीक आहे बहिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. ठीक आहे बहिणींनो, आता मी तुमच्याशी परवानगी घेतो आणि मी माझा व्हिडिओ संपवतो. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.